आंबेगाव तालुक्यातील मंचर या ठिकाणी राजाराम बाणखेले यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यकर्त्यांनी तालुक्यातील अनेक ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी फ्लेक्स लावलेत. मात्र त्यावरती शुभेच्छुकांची नावं नाहीयेत, त्यामुळे सर्वत्र याबाबत मोठी चर्चा सुरू आहे. आंबेगाव तालुक्यामधील मंचर या ठिकाणी राजाराम बाणखेले यांच्या वाढदिवसानिमित्त काही कार्यकर्त्यांनी सर्व तालुक्याच्या ठिकठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी फ्लेक्स लावलेत, परंतु फ्लेक्सवरती शुभेच्छुकांची नावं नाहीयेत, त्यामुळे सर्वत्र चर्चेला उधाण आलंय. कारण आंबेगाव तालुक्यामध्ये राष्ट्रवादी आणि शिवसेना या दोन पक्षांचं वर्चस्व आहे. त्यामध्ये राजाराम बाणखेले यांनी नवीन स्वाभिमानी संघटना उभी केली आहे. पंचायत समिती सदस्य म्हणून ते अपक्ष म्हणून निवडून आले. त्यामुळे तालुक्यामध्ये या दोन पक्षाला टक्कर देणारी तिसरी आघाडी म्हणून राजाराम बाणखेले यांच्याकडे पाहिलं जात आहे. दरम्यान यावेळची विधानसभा राजाराम बाणखेले लढवणार का हे जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी अमोल जाधव यांनी.
भाऊ, मला एक सांगा, सुरुवातीच्या काळात शिवसेना, त्यानंतर राष्ट्रवादी, आपण 45 वर्ष समाजात दीर्घकाळ सेवा केली, तरी सुद्धा संबंधित नेत्यांनी तुम्हाला कोणती संधी निर्माण करून दिली नाही. पण आता आपण पंचायत समिती सदस्य आहात, आपल्या मागे जनमत आहे, तर कसा होता हा प्रवास, याबद्दल आम्हाला थोडीशी माहिती द्या तुमच्या प्रवासाबद्दल.
सुरुवातीला मी 1984 साली मंचर शहरामध्ये शिवसेनेची स्थापना केली. त्यावेळेस आदरणीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या एक मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी असणारी ही शिवसेना एक कट्टर चांगल्या लढाऊ अशा शिवसैनिकांनी तयार केलेली बाळासाहेबांची संघटना. त्या संघटनेकडे आम्ही सगळे ग्रामीण भागातील तरुण आकृष्ट आलो आणि चांगल्या प्रकारचं नेतृत्व बाळासाहेबांचं मिळालं. त्या उद्देशानं मंचरला पहिली शिवसेनेची शाखा स्थापन केली आणि त्या पाठोपाठ तालुक्यामध्ये गेल्या अनेक वर्षामध्ये सातत्यानं शिवसेनेच्या माध्यमातून संघटनात्मक बांधणी केली आणि बाळासाहेबांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम त्या कालखंडामध्ये सातत्यानं मी माझ्यासारख्या एक सर्वसामान्य शिवसैनिकांनी निश्चितपणे पार पाडलं. आणि त्यानंतर थोडंसं एक दोन विधानसभेमध्ये मी थोडा इच्छुक होतो. साहेबांनी सुद्धा, मोठ्या साहेबांनी मला स्वतः मातोश्री बोलवून विधानसभेची उमेदवारी सुद्धा दिलेली होती. परंतु त्यावेळेस मताची विभागणी होऊ नये म्हणून पहिल्यांदा मी 1995 साली आदरणीय लोकनेते किसनरावजी बाणखेले यांना उमेदवारी जनता दलाने दिली होती आणि जुन्नर तालुक्यात बाळासाहेब दांगट शिवसेनेचे होते, तात्या गुंजाळ हे जनता दलाचे होते. मग ही मतविभागणी टाळण्यासाठी आंबेगाव तालुक्यात मी स्वतः विधानसभेसाठी उमेदवार शिवसेनेच्या वतीनं असताना माझी उमेदवारी मागे घेतली आणि आदरणीय लोकनेते किसनरावजी बाणखेले यांना शिवसेनेच्या वतीनं मी स्वतः उमेदवार या नात्यानं पाठिंबा दिला. दुर्दैवानं त्यावेळेस 4,500 मतांनी किसनरावजी बाणखेले पराभूत झाले. परंतु त्याच वेळेस जुन्नर तालुक्यात जनता दलाचे उमेदवार तात्या गुंजाळ यांनी माघार घेऊन बाळासाहेब दांगटांना पाठिंबा दिला आणि शिवसेनेचे उमेदवार बाळासाहेब दांगट हे पहिल्यांदाच शिवसेनेचे आमदार म्हणून विधानसभेमध्ये गेले. त्याचं कौतुक बाळासाहेबांनी केलं की राजाराम बाणखेलेंचा याच्यामध्ये सिंहाचा वाटा आहे, भविष्यामध्ये त्याला <clears throat> काहीतरी चांगलं शिवसेनेच्या माध्यमातून योगदान देता येईल असे त्याच वेळेस त्यांनी जाहीर घोषणा केली होती. आणि त्यानंतर पुन्हा एकदा 99ला विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्यावेळेस आदरणीय शिवसेना प्रमुखांनी माझ्या नावाचा विचार केला, पण तालुक्यातील काही नेतृत्वाने त्यावेळेस माझ्या विरोधात जाऊन बाळासाहेबांकडे थोडंसं वेगळं ठेवलं आणि माझी जाहीर झालेली उमेदवारी शेवटच्या सेकंदामध्ये बदलली गेली आणि मला त्यावेळेस विधानसभेला नाकारण्यात आलं. पण तेवढं 1-2 वर्ष मी सातत्याने शिवसेनेशी एकनिष्ठ होऊन प्रामाणिकपणे कामही केलं, परंतु पुढे माझ्यावरती सेनेत अन्याय होऊ लागला आणि मी राष्ट्रवादीकडे थोडंसं वळलो. तालुक्यामध्ये त्यावेळेस दिलीप वळसे पाटील चांगल्या पद्धतीनं काम करतायत असं मला एक भास झाला आणि मी नंतर राष्ट्रवादीकडे त्यांच्या नेतृत्वाखाली काम करायला सुरुवात केली. 13-14 वर्ष राष्ट्रवादीत सुद्धा काम केलं. त्यामध्ये जिल्ह्याचा उपाध्यक्ष म्हणून काम केलं, जिल्ह्याचा राष्ट्रवादीचा सरचिटणीस म्हणून काम केलं. एवढंच नाही तर राष्ट्रवादीचा तालुक्याचा अध्यक्ष म्हणून सुद्धा 3 ते 4 वर्ष मी त्या ठिकाणी कामकाज केलं गेलं. साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणानं संघटनात्मक ताकद उभी करण्याचं काम राष्ट्रवादीमध्ये 14 वर्ष सातत्यानं केलं. परंतु लोकप्रतिनिधित्वाची निवडणूक असू द्या, सहकारातली निवडणूक असू द्या, ज्या ज्यावेळेस मी मागणी केली त्यावेळेस मला त्याही ठिकाणी सातत्यानं डावललं गेलं. मग माझ्या अंतःकरणामध्ये कुठेतरी भावना निर्माण झाली की माझ्यासारखा कार्यकर्ता 30-32 वर्ष समाजामध्ये काम करतोय, पण काम करत असताना देखील या तालुक्यातील नेतृत्व मग शिवाजीराव आढळराव पाटील असतील, दिलीपराव वळसे पाटील असतील, सातत्यानं मला का डावलतात हे माझ्या मनामध्ये पडलेलं एक कोडं होतं, ते मला निर्माण झालेला प्रश्न होता. म्हणून मी त्या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागल्या आणि त्या निवडणुका लागल्यानंतर दोन्ही पक्ष मला तिकीट देत नाहीत असं समजलं. त्यानंतर मी अपक्ष म्हणून पंचायत समितीची उमेदवार निवडणूक लढवण्याचं निश्चित केलं आणि ती निवडणूक मी अपक्ष या नात्यानं लढलो. अपक्ष लढलो, दोन्ही नेतृत्वाच्या विरोधात लढलो. दोन्ही नेत्यांनी मला पाडण्यासाठी फार प्रयत्न केले, परंतु माझ्या पाठीमागे सर्वसामान्य जनता, मंचर आणि मंचर परिसरातील गोरगरीब जनता उभी राहिली आणि मला चांगल्या मताधिक्याने त्यांनी पंचायत समितीमध्ये निवडून पाठवलं. त्या जनतेचा मी खऱ्या अर्थानं मनापासून आभारी आहे.
मंचर आणि आंबेगाव तालुक्यामध्ये गावागावांमध्ये तुमचे फ्लेक्स लागलेले आहेत, पण या फ्लेक्सवरती कुठेही शुभेच्छुकाचं नाव नाही, कुठेही एखाद्या शुभेच्छुकाचं फ्लेक्सवरती फोटो सुद्धा नाही. तर कुठेतरी अजूनही जी आहे आंबेगावची जनता आहे ही दहशत किंवा गुंडगिरीच्या वातावरणाखाली वावरते, काय वाटतं तुम्हाला याबद्दल?
नाही, तो दहशत गुंडगिरीचा भाग तर आहेच, परंतु मी एक सर्वसामान्य कुटुंबातील कार्यकर्ता आहे. मी सामान्य कुटुंबात जन्माला आलो. वाढदिवस हे कधी माझ्या नशिबात नाहीतच आणि मी काय वाढदिवसाला फार काय महत्त्व देणारा कार्यकर्ता नाही. गेले अनेक वर्ष कार्यकर्ते येतात, सत्कार करतात, बोर्ड लावतात, त्याच पद्धतीनं यावर्षी सुद्धा कार्यकर्त्यांनी स्वतःहून स्वइच्छेनं संपूर्ण तालुक्यामध्ये बोर्ड लावले. बोर्ड लावत असताना त्यांनी त्याच्यामध्ये त्यांच्या मनानं त्यांना जे वाटते, लोक त्यांच्याशी जे बोलतायत त्या भावनेनं त्यांनी राजाभाऊ आमदार झालेच पाहिजेत या उद्देशानं पूर्ण तालुक्यामध्ये गावोगावी बोर्ड लावले, फलक लावले. आता तुम्ही म्हणताय त्याच्यावरती फोटो टाकले नाही, ठीक आहे, त्याच्यामध्ये दहशत हा भागही थोडाफार असू शकेल, परंतु बऱ्याच अंशी कार्यकर्त्यांमध्ये एकाचा फोटो टाकला दुसऱ्याला राग येतो, दुसऱ्याचा टाकला तिसऱ्याला राग येतो. आणि मला पाठिंबा देणारे या तालुक्यातील सर्वसामान्य गोरगरीब जनता आहे. अनेक कार्यकर्ते आहेत, मोठ्या संख्येने आहेत, त्यामध्ये शिवसेनेचे काही आहेत, राष्ट्रवादीचे काही आहेत, बीजेपीचे काही आहेत. सर्वच पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या पाठिंब्यावरती आज मी तालुक्यात या दोन्ही नेतृत्वाच्या विरोधात लढतोय. पक्षात राहून काही लोकांना त्यांचा विरोध करता येत नाही. मग राष्ट्रवादीचे काही कार्यकर्ते असे आहेत की पक्षात राहून दिलीप वळसे पाटलांना विरोध करू शकत नाहीत. शिवसैनिक असे काही मोठ्या संख्येने आहेत की शिवसेनेत राहून शिवाजी आढळरावांना विरोध करू शकत नाहीत. बीजेपी सत्ता असून आपलं काही काम होत नाही. अशा अर्थाचे अनेक कार्यकर्ते माझ्या पाठीमागं बिगर चेहऱ्याचे की माझा चेहरा न दिसता राजाभाऊ आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत अशा म्हणणाऱ्या कार्यकर्त्यांची संख्या खूप मोठी आहे. त्यामुळे त्या फ्लेक्स बोर्डवरती शुभेच्छुक म्हणून कुणाचे बोर्ड आले नाही, त्याच्या मागे दहशत किंवा दबाव असा काही भाग असेल असं मला तरी काही वाटत नाही.
त्याच पद्धतीने जे काही आता फ्लेक्स लागले आहेत त्याच्यावर ठळक असं लिहिलं आहे का ये तो अभी झाकी है, म्हणजेच पंचायत समिती अभी झाकी है, विधानसभा अभी बाकी है. नक्की हे विधानसभा निवडणूक लढवण्याचे संकेत आहेत का?
पण तसं पंचायत समितीला निवडून आल्यानंतरच विशेषतः मंचर आणि मंचर परिसरातल्या लोकांची एक इच्छा आहे की गेली 30 वर्ष सातत्यानं मंचरनं तालुक्याचं नेतृत्व केलं. आदरणीय लोकनेते किसनरावजी बाणखेले यांच्या माध्यमातून मंचरच तालुक्याचं नेतृत्व करत होतं. मग जिल्हा परिषद असेल, विधानसभा असेल, त्यांच्या माध्यमातून मंचरनं तालुक्याचं नेतृत्व केलं. परंतु अण्णांच्या नंतर या मंचर शहरातनं तालुक्याला नेतृत्व देईल असा नेता आज तरी लोकांना दिसत नव्हता. पण पंचायत समितीच्या निवडणुकीनंतर
संपूर्ण मंचर सहित संपूर्ण तालुक्यामध्ये गावागावामध्ये फ्लेक्स लागले आहेत आणि त्या फ्लेक्सवर असं सांगितलं आहे की ये तो अभी झाकी है, विधानसभा अभी बाकी है. याचा अर्थ असा की पंचायत समिती अभी झाकी आहे आणि विधानसभा अभी बाकी आहे. तर आपला असा मानस आहे का विधानसभा लढवण्याचा असा की त्या फ्लेक्सवरून आपल्याला नक्की काय सांगायचं?
निश्चितच आता समाजाची तशी इच्छाच आहे आणि कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा त्या पद्धतीची मागणी आहे. कारण मंचर हे असं गाव आहे की तालुक्याचं गाव आहे. जवळजवळ 15,000चं मतदान आहे, 40-50 हजाराची लोकसंख्या आज या गावची झालेली आहे आणि या गावात नेतृत्व नाही आहे. गेली 30 वर्ष सातत्यानं लोकनेते किसनरावजी बाणखेले यांच्या नेतृत्वाखाली या गावानं तालुक्याचं नेतृत्व केलं. पण आज मंचर हे असं गाव आहे की मंचरचा साधा सभापती सुद्धा होऊ शकत नाही. राजकीय दृष्ट्या थोडंसं वनवासात असलेलं गाव आहे. म्हणून मंचर आणि मंचरच्या आसपासच्या सगळ्या जनतेची इच्छा आहे की पुन्हा एकदा मंचरचं नेतृत्व नव्या स्वरूपामध्ये उभं राहावं आणि त्यांनी तालुक्याचं नेतृत्व करावं.
ही लोकशक्ती या लोकांची इच्छा पूर्ण करण्याचं मी ठरवलेलं आहे. लोकांमधनं मागणी आहे की यावेळेस राजाभाऊंनी विधानसभेची निवडणूक लढवली पाहिजे आणि त्या दृष्टीनं मी सुद्धा सर्व समाजाचा एक कल पाहून त्यांना होकारात्मक प्रतिसाद देण्याचं निश्चित प्रकारे ठरवलेलं आहे.
तालुक्यात तिसरा पर्याय म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं, नक्की तिसरा पर्याय म्हणजे काय?
तिसरा पर्याय म्हणून जनता माझ्याकडे पाहते याच्याबद्दल निश्चितच मला एक थोडासा अभिमान आहे. गेले अनेक वर्ष, जवळजवळ मला आठवतंय 25-30 वर्ष या तालुक्यामध्ये दोन शक्ती होत्या. पूर्वी वळसे पाटील घराणं आणि बाणखेले घराणं. वळसे पाटील घराण्यामध्ये कैलासवासी दत्तात्रय वळसे पाटील आणि बाणखेले घराण्यामध्ये कैलासवासी किसनरावजी बाणखेले, या दोन घराण्याची लढाई या तालुक्यामध्ये सातत्यानं असायची. त्याच्यानंतर विधानसभेसाठी दिलीपराव वळसे पाटील आमदार म्हणून काम करू लागले आणि लोकसभेमध्ये शिवाजी आढळराव काम करतायत. ह्या दोन शक्ती तालुक्यात उदयास आला. आज ह्या दोन शक्ती व्यतिरिक्त तालुक्यात तिसरी शक्ती गेली अनेक वर्ष कुठेही दिसत नव्हती. ती मी थोड्या स्वरूपामध्ये दाखवण्याचं काम केलं की ज्यावेळेस या दोन्ही नेत्यांनी फक्त माझा वापर केला आणि ज्यावेळेस काही मिळवायची संधी येते त्यावेळेस हे कार्यकर्त्यांना बाजूला सारतात. हे माझं या तालुक्यातलं जिवंत उदाहरण आहे. माझ्यासारखे असे अनेक कार्यकर्ते आहेत की जे या दोन्ही नेत्यांनी वापरून घेतले आणि वेळ आल्यानंतर त्यांना खड्यासारखं बाजूला टाकलेलं आहे. हे कार्यकर्ते बिचारे धाडस करू शकत नाहीत, बोलू शकत नाहीत, इच्छाशक्ती प्रचंड आहे, या दोन्ही नेत्यांच्या विरोधात लढण्याची शक्ती आहे, परंतु ते पुढे समोर येऊ शकत नाहीत. या सगळ्यांची सुप्त इच्छा पूर्ण करण्याचं थोडंसं मनोदय माझ्या अंगामध्ये आहे, मी ते धाडस केलेलं आहे. याच्यामध्ये माझ्या वाट्याला जे येईल ते भोगायची माझी तयारी आहे, पण सामान्य जनतेचं गाऱ्हाणं, सामान्य जनतेची इच्छा पूर्ण करण्याचं मी मात्र निश्चितपणाने या माध्यमातून ठरवलेलं आहे.
पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकानंतर आपण स्वाभिमानी संघटना म्हणून संघटना उभारली, तर आपलं यापुढील संघटनेचं काम कसं असणार आहे आणि आपलं राजकीय जी वाटचाल असणार आहे संघटना, त्याबद्दल आम्हाला थोडीशी माहिती द्या.
पंचायत समिती निवडणुकीनंतर सगळ्याच कार्यकर्त्यांनी मला सांगितलं की भाऊ आता तुम्ही कुठल्याही पक्षामध्ये जाऊ नका. माझं दैवत आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हेच आहे, कारण त्यांच्याच आशीर्वादानं मी राजकारणात आलो, त्यांचेच विचार घेऊन मी राजकारणात पुढे चाललो. ठीक आहे, मध्यंतरी थोडी दोन पावलं माझी चुकीची पडली असतील, परंतु सातत्यानं बाळासाहेबांचे विचार घेऊन मी काम करत राहिलो. म्हणून या तालुक्यातील असंख्य कार्यकर्त्यांची आज अशी अपेक्षा आहे की कुठल्याही नेतृत्वाच्या मागे न जाता राजाभाऊ तुम्ही कणखरपणानं अपक्ष स्वतःची शक्ती उभी करावी आणि तालुक्यामध्ये काम करावं. म्हणून मी या ठिकाणी स्वाभिमानी सेना स्थापन केली आणि आज तुम्ही पाहताय 2-3 महिन्यामध्ये मला चांगला प्रतिसादही तालुक्यात मिळतोय. अनेक गावचे कार्यकर्ते येतात, गावोगावी शाखा काढायचं म्हणतायत, परंतु थोडासा पुढचा धोका लक्षात घेऊन अनेक वेळा निवडणुकीच्या दरम्यान कार्यकर्त्यांवरती दबाव येतो, वेगळं षडयंत्र रचलं जातं, दोन्ही मंडळी पैशांनी मातब्बर आहेत, पैशाचा वापर केला जाईल, कार्यकर्ते फोडण्याचंही धोरण आखलं जाईल. म्हणून ती संघटना काढताना सुद्धा थोडासा विचार करून विचारपूर्वक कार्यकर्ते तपासून घेऊन आता पुढे भविष्यात चांगल्या पद्धतीनं त्या स्वाभिमानी सेनेची या तालुक्यात वाटचाल करण्याचा आम्ही निश्चित केलेलं आहे. गावोगावी स्वाभिमानी सेनेच्या शाखा निर्माण करू आणि या स्वाभिमानी सेनेच्याच माध्यमातून या दोन्ही नेत्यांच्या विरोधात लढवण्याचा आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा मनोदय आहे आणि आम जनतेची तीच इच्छा आहे.
अमोल जाधव, सी 24 तास, मंचर.